महाराष्ट्रात विधानसभेच्या निवडणुकांची घोषणा कोणत्याही क्षणी होऊ शकते. खास करून दसऱ्यानंतर ही घोषणा नक्की होईल असं जाणकारांचं मत आहे. म्हणजे 26 नोव्हेंबरपर्यंत नवं सरकार जे आहे ते आणावं लागेल. 26 नोव्हेंबरपर्यंत निवडणुकांचा निकाल लागला पाहिजे, अशा प्रकारचं एक परंपरा आहे किंवा 5 वर्षाचा जो कालावधी आहे तो 26 नोव्हेंबरला पूर्ण होतोय. अशातच सीट शेअरिंग कुठपर्यंत आलं अशी उत्सुकता तुमच्या सर्वांना असेल. महायुतीमध्ये सीट शेअरिंगवरून किंवा महाविकास आघाडीमध्ये जागा वाटपावरून चर्चा बैठका होत आहेत. भाजप किती जागा लढवणार किंवा एकनाथ शिंदे यांची शिवसेना किती जागा लढवणार किंवा त्यांच्यासोबत असलेले अजित पवार यांचा पक्ष किती जागा लढवणार याची उत्सुकता सर्वांना असतानाच एक बातमी हातात येते आणि ती म्हणजे सीट शेअरिंगचा फॉर्म्युला महायुतीचा निश्चित झालेला आहे. आणि हा फॉर्म्युला नेमका काय असेल तर हा फॉर्म्युला जो आहे भाजप 160 जागा लढवेल, त्याचबरोबर राष्ट्रवादीच्या अजितदादा गटाला 48 जागा मिळतील आणि 80 जागा ज्या आहेत त्या एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेला मिळतील. पण अजितदादा पवार यांचा आग्रह हा 50 जागांचा आहे. कमीत कमी 50 जागा आणि जास्तीत जास्त 80 जागांपासून ही चर्चा सुरू झाली होती. आता 48 जागा अजितदादा गटाला जरी देण्यात आल्या तरी त्या आणखी 2 जागा वाढवून मागतायत अजितदादा यांचा राष्ट्रवादी पक्ष. त्याचबरोबर जर हे जागा वाटप निश्चित झालं असेल तर या जागा वाटपामध्ये म्हणजे भाजपकडे 160 जागा आल्यानंतर भाजपचे जे संलग्न पक्ष आहेत म्हणजे रासपा असेल किंवा रामदास आठवलेंचा RPI असेल किंवा इतर जे पक्ष आहेत, सदाभाऊ खोत असतील, अशा पक्षाला भाजपच्या 160 जागांमधून जागा वाटप किंवा जागा दिल्या जातील. एकनाथ शिंदेच्या सोबत जे पक्ष आहेत त्यांना 80 जागांमधून जागा वाटप जे आहे ते केलं जाईल आणि 48 जागांमधून अजित पवार यांच्यासोबत जे पक्ष आहेत किंवा अपक्ष आहेत त्यांना जागा सोडण्याचं निश्चित झालं आहे. त्यामुळे महायुतीचं जागा वाटप हे निश्चित झाल्याचं कळत आहे. आता सगळ्यात महत्त्वाचं, 2019मध्ये भाजपने 164 जागा लढवल्या होत्या, म्हणजे 4 जागा यावेळेला त्यांना कमी मिळणार आहेत. त्यांचे 105 आमदार जे आहेत ते निवडून आले होते आणि उद्धव ठाकरेंची शिवसेना आणि एकनाथ शिंदे यांची शिवसेना त्यावेळेला 2019ला एकत्र होती आणि या शिवसेनेने 124 जागा लढवल्या होत्या. खरं तर त्यावेळेला 2019मध्ये शिवसेनेला जास्त जागा पाहिजे होत्या, पण भाजपने घासाघीस करून त्यांना 124पर्यंत आणलं होतं आणि शिवसेनेने 124 जागा लढवल्यानंतर त्यांचे 56 आमदार जे आहेत ते निवडून आले होते. आता राष्ट्रवादी काँग्रेसने 121 जागा लढवल्या होत्या काँग्रेसबरोबर, त्यांच्यापैकी 54 जागा ज्या आहेत त्या राष्ट्रवादी काँग्रेसने जिंकल्या होत्या, जी अजित पवार आणि शरद पवार यांची एकत्र पक्ष होता. आणि काँग्रेसने 147 जागा लढून 44 उमेदवार जे आहेत ते निवडून आले होते, म्हणजे 44 आमदार आता काँग्रेसचे आहेत. आता या जागा ज्या आहेत जागा ठरवताना भाजपचे 105 आमदार जे आहेत ते महत्त्वाचे ठरतात, म्हणजे 105 जागा ज्या आहेत त्या महत्त्वाच्या ठरतात. आणि जर भाजपला सत्तेत नंबर 1 म्हणजे मोठा भाऊ राहायचा असेल तर त्यांना 160 जागा लढवाव्याच लागतील, अशा प्रकारचा आग्रह भाजपच्या नेत्यांचा होता आणि तो आता पूर्ण होताना पाहायला मिळतो. खरं तर आणखी काही जागा ज्या आहेत त्या भाजप वाढून मागत आहे, पण एकनाथ शिंदे आणि अजितदादा पवार गटाचे जे नेते आहेत ते जास्त जागा द्यायला तयार नाही आहेत, कारण त्यांच्या जागा कमी होतील. आता सगळ्यात महत्त्वाचं ज्या जागा ज्या आहेत म्हणजे अजित पवार यांना जर 48 जागा दिल्या तर मग राहिलेल्या 2 जागा ज्या अपेक्षित आहेत अजित पवार गटाला त्याचं काय होणार? तर त्याच्यासाठी एकनाथ शिंदे यांची एक जागा आणि भाजपची एक जागा त्यांच्याच चिन्हावर लढवली जाईल का, अशी एक चर्चा सुरू आहे. म्हणजे कसं, म्हणजे याचा अर्थ असा की निलेश राणे कुडाळमधून हे एकनाथ शिंदे यांच्या गटात जातील आणि निवडणूक लढवतील, म्हणजे अशा प्रकारची ॲडजस्टमेंट जी आहे ती यावेळेलाही केली जाणार आहे. गेल्या वेळेला रामदास आठवले यांच्या पक्षाला 2 जागा मिळाल्या होत्या. रामदास आठवले यांच्या पक्षाच्या उमेदवाराने कमळ या चिन्हावर निवडणूक लढवली होती आणि त्यामुळे भाजपच्या 2 जागा वाढीव झाल्या होत्या. त्यामुळे 105 अधिक जर करायचे असेल, 145चं टार्गेट करायचं असेल तर भाजपला 160पेक्षा जास्त जागा लढवून कमळ या चिन्हावर त्यांना मोठा भाऊ म्हणून सत्तेत राहावं लागेल किंवा चर्चेमध्ये राहावं लागेल. आता या सगळ्या जागांचा जो फॉर्म्युला आहे तो सध्या तरी महाराष्ट्राच्या पातळीवर फायनल करण्यात आलेला आहे. अमित शहा यांच्याबरोबर एकनाथ शिंदे यांची दोनदा ते तीनदा बैठक झालेली आहे. ही बैठक झालेली असताना एकनाथ शिंदे गटाचा आग्रह आहे की 124 जागा जर गेल्या वेळेला आम्ही लढवल्या असतील तर आम्हाला सगळ्यात जास्तीत जास्त जागा हव्यात, पण भाजप मात्र या जागा द्यायला तयार नाही, कारण 160 जागा लढवल्या तर त्यांचे आमदार जे अपेक्षित आहे 105पेक्षा जास्त आमदार निवडून आणायचे अपेक्षित आहेत ते पूर्ण होणार आहे. आता हा जो सर्वे आहे, भाजपने जो निवडणुकांसंदर्भात सर्वे केलेला आहे की 160 जागा लढवून सुद्धा भाजपच्या वाट्याला फक्त 70 ते 80 आमदार निवडून येतील असं सांगितलं जातं किंवा अशा प्रकारचा सर्वे आहे. त्यामुळे भाजपच्या विरोधात राज्यात थोडंसं जास्त नकारात्मक वातावरण आहे आणि ते धुवून काढण्याचा किंवा ते पुसून काढण्याचा प्रयत्न भाजपचे नेते करतात. देवेंद्र फडणवीस महाराष्ट्रभर फिरतात, भाजपचे नेते जे आहेत ते महाराष्ट्रभर फिरतात. त्यातच नितीन गडकरी हे सुद्धा प्रचार करणार आहेत आणि स्वतः अमित शहा पुण्यामध्ये पश्चिम महाराष्ट्रा संदर्भातली बैठक असेल किंवा मुंबईतल्या जागा वाटपासंदर्भातली बैठक असेल, ही स्वतः सातत्याने लक्ष देऊन करतात. विदर्भामध्ये अमित शहा गेले होते आणि जागा वाटपासंदर्भात सर्व उमेदवार किंवा जे इच्छुक उमेदवार आहेत, महत्त्वाचे इच्छुक उमेदवार आहेत किंवा पदाधिकारी आहेत त्यांच्याशी चर्चा केली होती. भाजपला जर भाजपचा मुख्यमंत्री बनवायचा असेल तर सगळ्यात जास्त जागा त्यांना लढवाव्या लागतील आणि जास्त जागा निवडून आणाव्या लागतील. एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वामध्ये जरी महायुतीचं सरकार असलं तरी यावेळेला एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली आपण 2024मध्ये सरकार बनवू, 2029ला मात्र भाजपचाच मुख्यमंत्री राहील अशा प्रकारचं आश्वासन किंवा अशा प्रकारचं वचन जे आहे किंवा अशा प्रकारचं विधान अमित शहा यांनी नुकत्याच महाराष्ट्राच्या दौऱ्यात आल्यानंतर भाजप कार्यकर्त्यांसमोर बोलताना केलं होतं. आता सगळ्यात मोठं आव्हान जे आहे ते अजितदादा पवार आणि एकनाथ शिंदे यांच्यासमोर आहे. याचं कारण असं आहे की फक्त यावेळच्या निवडणुका जिंकून शिवसेना टिकून राहील का, हे सुद्धा एकनाथ शिंदे यांच्या पक्षाला किंवा यांच्या नेत्याला पाहावं लागेल. कारण ज्या प्रकारे बंड झाल्यानंतर किंवा उठाव झाल्यानंतर एक नकारात्मक वातावरण तयार झालं आहे, त्याच्यामध्ये 80 जागांमध्ये किती जागा निवडून येतील आणि किती निवडून आणल्या पाहिजे, निदान 70-80 जागा लढवल्यानंतर निदान 60 ते 65 जागा तरी उद्धव ठाकरे यांच्यापेक्षाही जास्त एकनाथ शिंदे यांच्या गटाला मिळतील का, असाही प्रयत्न महायुतीकडून होतोय. दुसरं एक महत्त्वाचं की अजित पवार आणि भाजप कार्यकर्त्यांमध्ये फारसं काही जुळत नाही आहे. अजित पवारांमुळे नुकसान झालेलं आहे, अजित पवार यांच्यामुळे महायुतीला तोटा झालेला आहे, अशा प्रकारचं विधान भाजप नेत्यांपासून, प्रवक्त्यांपासून कार्यकर्त्यांनी केलं आहे. त्यामुळे अजित पवार गटाला मदत करायची की नाही किंवा त्यांचा उमेदवार असेल तर किती मदत करायची, अशा प्रकारची एक वेगळी चर्चा जी आहे ती राजकीय वर्तुळामध्ये, राजकीय कार्यकर्त्यांमध्ये स्थानिक पातळीवर सुरू आहे. त्यामुळे महायुतीचा जागा वाटपाचा फॉर्म्युला निश्चित झालेला आहे. 160 भाजप, 80 एकनाथ शिंदे यांची शिवसेना आणि 48 जे आहे ते अजित पवार यांचा पक्ष, अशा प्रकारचा फॉर्म्युला निश्चित झाल्याचं सूत्रांचं म्हणणं आहे. पण आणखी याच्यामध्ये चर्चा होऊ शकते आणि काही जागा मागे पुढे होऊ शकतात. तूर्त मी इथेच थांबतो. Video journalist Siddhesh Vilas Athawale, news state Maharashtra.